नमस्कार मित्रांनो, N M B study corner या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तलाठी भरतीच्या बाबतीमध्ये आज एक नवीन अपडेट आपल्यासमोर आली. त्यामध्ये तलाठी भरतीच्या जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अहमदनगर जिल्ह्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी तलाठी भरतीची जी काही परीक्षा दिली होती तर त्या विद्यार्थ्यांची उतरत्या क्रमाने पूर्ण गुणवत्ता यादी जी सुधारित नवीन गुणवत्ता यादी दिली आहे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आपण जर चॅनलवरती नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्र नातेवाईकांना शेअर करा. आणि या ज्या मेरिट लिस्ट आपल्याला मिळवण्यासाठी आपला जो टेलिग्राम चॅनल आहे N M B study corner, ज्याची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि आपापल्या जिल्ह्यांच्या सुधारित गुणवत्ता याद्या उतरत्या क्रमाने आपण डाउनलोड करून घेऊ शकता. तर बघा, अहमदनगर जिल्ह्याची जी काही नवीन सुधारित गुणवत्ता यादी आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय की साधारणपणे प्रत्येक शिफ्टनुसार प्रश्नांची जी संख्या आहे एक, दोन किंवा वेगवेगळ्या संख्येनुसार प्रश्न आहे, त्या प्रश्नांचे विद्यार्थ्यांना गुण देण्यात आलेले आहे किंवा प्रश्नांचे पर्याय बदलण्यात आले, त्यामुळे साहजिकच काही उमेदवारांचे मार्क आहेत ते कमी झालेले आहेत आणि काही उमेदवारांचे जे मार्क आहेत साधारणतः सहा किंवा आठ या पटीमध्ये सुद्धा वाढलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे काही मुलांचे जे मार्क आहेत ते कमी झालेत दोन, चार, सहा, आठ या मार्कांनी, तर काहींचे वाढलेले पण आपल्याला दिसून येतो. आणि साहजिकच या गोष्टीमुळे रँकवरती सुद्धा परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे बघा, काही जे निवड यादीतील विद्यार्थी आहे, निवड यादीतील जे उमेदवार आहे ते प्रतीक्षा यादीमध्ये गेले किंवा प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहे ते अंतिम निवड यादीमध्ये सुद्धा जाऊ शकतात. आणि काही ज्यांचे मार्क वाढले, जे या प्रतीक्षा यादीमध्ये पण नव्हते आणि अंतिम निवड यादीमध्ये पण नव्हते, ते सुद्धा प्रतीक्षा यादीमध्ये हे जाऊ शकतात. तर बघा, अहमदनगर जिल्ह्याची ही जी सुधारित गुणवत्ता यादी आहे त्यामध्ये जर आपण बघितलं जे टॉपर्स आहेत ते टॉपर्सचे सुद्धा मार्क वाढलेले आपल्याला दिसून येतात आहे. म्हणजे साधारणपणे आता ही जी आपण लिस्ट बघतोय त्यामध्ये पहिला जो विद्यार्थी आहे आकाश, तर बघा या उमेदवाराला दोनशे सात पॉईंट ब्याऐंशी एवढे मार्क होते. आणि तीच जर अगोदरची जर आपण लिस्ट बघितली, या दोन्ही ज्या लिस्ट आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती त्या दिल्या जाणार आहे. आधीची जी नॉर्मलायझेशन नंतरची जी लिस्ट आहे ती ऑलरेडी आपल्या ग्रुपवरती ती टाकलेली आहे आपण. आणि ही सुधारित गुणवत्ता यादीनुसार मेरिट लिस्ट जी आहे ती उतरत्या क्रमानं हे सुद्धा आपल्या चॅनलवरती आपल्याला मिळून जाईल. तर यामध्ये हा जो विद्यार्थी आहे आधीच्या लिस्टनुसार जर आपण बघितलं तर दोनशे चार मार्क होते त्याचबरोबरीने इथे आता तीन मार्क वाढलेले आपल्याला दिसून येतात. तर समीर खान रज्जाक खान पठाण दोनशे तीन मार्क, अगोदर त्या विद्यार्थ्याला बघा एकशे नव्याण्णव मार्क होते, म्हणजे साधारणतः तीन चार मार्क वाढलेले आहेत. या पद्धतीने आपण बघू शकता की बऱ्याच विद्यार्थ्यांचे जे काही नॉर्मलायझेशन स्कोर जो आहे तो वाढलेला आपल्याला दिसून येतो. या पद्धतीने आपण आपला स्वतःचा जो रँक अगोदर किती होता आणि आता नवीन लिस्टनुसार त्यामध्ये काय बदल झाला यावरून आपण आपल्या ज्या मेरिटचा जो आहे तो अंदाज घेऊ शकता. साधारणतः एकशे पंच्याण्णव प्लस जर आपण बघितलं या नवीन लिस्टनुसार त्रेचाळीस उमेदवार आहेत, तर आधीच्या लिस्टनुसार जर आपण बघितलं एकशे पंच्याण्णव प्लस हे फक्त वीस उमेदवार होते, वीस उमेदवार. या पद्धतीने हे जे लिस्ट आहे ते लिस्ट आपण बघू शकता. एकशे नव्वद प्लसचा जर विचार केला आधीच्या लिस्टमध्ये त्र्याहत्तर होते, तर आताच्या ज्या लिस्टमध्ये जवळपास एकशे सहा, म्हणजे साहजिकच इथे प्रत्येक विद्यार्थ्याचे जे मार्क आहेत ते जवळपास वाढलेलेच आपल्याला दिसून येतात. नेमकं आपले किती मार्क्स वाढलेत किंवा किती कमी झालेत हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तर या पद्धतीने आपण ही जी पूर्ण जी पी डी एफ आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता. आणि उर्वरित जिल्ह्यांसाठी आता सध्या वेबसाईटला प्रॉब्लेम असल्यामुळं, वेबसाईट चालत नसल्यामुळं बाकीच्या जिल्ह्यांचे जे काही सुधारित गुणवत्ता यादी आहे ती डाउनलोड करायला प्रॉब्लेम येतोय. त्याच्यामुळे जशा आपल्याकडे या ज्या सुधारित गुणवत्ता याद्या प्राप्त होतील त्यानुसार आपण लवकरात लवकर बाकीच्या उर्वरित जिल्ह्यांच्या सुद्धा उतरत्या क्रमाने गुणवत्ता याद्या आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहोत. त्याच्यामुळं मित्रांनो असा सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्र नातेवाईकांना शेअर करा. पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.